नमस्कार, Suvarnas sewing चॅनेलवर आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी कटोरी ब्लाऊजची चार्ट दाखवून कटिंग शिकवणार आहे. चॅनलवर अठ्ठावीस ते अठ्ठेचाळीस साईजचे स्वतंत्र कटोरी ब्लाऊज कटिंगचे व्हिडिओ आहेतच, पण हा एकच व्हिडिओ जर तुम्ही शांततेने बघितलात आणि मी जो चार्ट देणार आहे तो लिहून घेतलात तर तुम्ही कोणत्याही मापाचा कटोरी ब्लाऊज अगदी सहज कापू शकाल. खूप सोपी पद्धत आहे. ज्यांना शिवणकामाची अजिबातच माहिती नाही त्यांनासुद्धा हे कटिंग सहज समजेल. आत्ता उदाहरणासाठी मी छत्तीस फुलबसच्या मापानुसार कटिंग करणार आहे आणि हेच पेपर कटिंग कपड्यावर कशा पद्धतीने टाकायचं हे सुद्धा पुढे दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. नेहमी आधी मागच्या भागाचं कटिंग करायचं. ब्लाऊजची उंची आपल्याला तेरा इंच पाहिजे, पण शिवण्यासाठी आपल्याला मार्जिन पाहिजे म्हणून त्याच्यात एक इंच मिळवला. कोणतीही आडवी किंवा उभी रेषा आखताना दोन ठिकाणी माप घ्यायचं. एकाच ठिकाणी माप टाकून आपण पट्टीने जरी रेषा आखली तरी पट्टी आपल्या हाताने वाकडी तिकडे पकडली जाण्याची शक्यता असते. आता या उंचीच्या रेषेवर आपल्याला आधी शोल्डर टाकायचे. हे शोल्डरचं माप आहे ते आपला मागचा गळा किती लांब आहे त्याच्यावर ठरतं. गळा जितका लहान असेल तितकं शोल्डर मोठं असतं आणि जसा जसा गळा मोठा होत जाईल तसतसं आपलं शोल्डर कमी होत जातं. आता स्क्रीनवर मी जो चार्ट दिलाय त्यामध्ये तुमच्या फुल बस्टनुसार गळा जसजसा कमी होत जाईल किंवा वाढत जाईल त्याप्रमाणे तुम्ही शोल्डर आणि मुंडाखोली किती ठेवायची ते लिहून दिलेलं आहे. तर शोल्डर आणि मुंड्याचा चार्ट आणि तो कसा वापरायचा ह्याचा स्वतंत्र व्हिडिओ चॅनेलवर आहे, त्याची लिंक मी या व्हिडिओच्या शेवटी देईन. तुमचा जितका गळा असेल आणि फुल बस्ट असेल त्यानुसार तुम्ही इथे शोल्डर टाकू शकता. इथं फुल बस्ट छत्तीस इंच आहे आणि गळा आठ इंचापेक्षा जास्त आहे, त्यामुळे मी पाच इंच शोल्डर घेतलं आहे. चार्टप्रमाणे आपल्याला मुंडाखोलीसुद्धा पाच इंचच घ्यायची आहे. आता ही जी मुंड्याची रेषा आपण आखली आहे इथेच आपल्याला अप्पर चेस्टचं माप टाकायचं असतं. काखेच्या बरोबर खाली गोल टेप लावून मोजलेलं छातीचं माप म्हणजे अप्पर चेस्ट, आणि जिथं छातीचा फुगीर भाग सगळ्यात जास्त असतो ते माप असतं फुल बस्ट. अप्पर चेस्ट आणि फुल बस्टमध्ये एक इंचापासून ते तीन इंचापर्यंत सुद्धा फरक असू शकतो. मागच्या भागासाठी आपल्याला फक्त अप्पर चेस्टचं माप लागतं. तर या मुंड्याच्या लाईनवर आपण अप्पर चेस्टचा चौथा भाग म्हणजे अप्पर चेस्ट भागिले चार इतकं अंतर टाकायचे. मागचा गळा मोठा असेल तर आपण अप्पर चेस्टला लूजिंग देत नाही. इथं अप्पर चेस्ट चौतीस असल्यामुळे त्याचा चौथा भाग मी इथं साडेआठ इंच टाकला आणि त्याच्या बाहेर दीड इंच मार्जिन घेतलं.
तसंच इकडे खालच्या बाजूला कमरेचा चौथा भाग घ्यायचा आहे. कंबर तीस इंच आहे, त्याचा चौथा भाग झाला साडेसात इंच. मागच्या बाजूला आपल्याला टक्स घ्यायचा असतो, त्यासाठी एक इंच घ्यायचं आणि त्याच्या बाहेर दीड इंच मार्जिनसाठी. तुम्हाला गरज वाटत असेल तर तुम्ही दीड ऐवजी दोन इंच मार्जिनसुद्धा घेऊ शकता. आता मागच्या मुंढ्याचा आकार द्यायचा आहे, त्यासाठी ह्या कोपऱ्यातून एक इंचावर खूण करायची आणि हा मागच्या मुंढ्याचा आकार देताना थोडा खोलच द्यायचा, खास करून जेव्हा मागचा गळा मोठा असतो. आता आपल्याला मुंढाघेर मोजून बघायचा आहे. मुंढाघेर म्हणजे हाताचं काखेमध्ये गोल टेप लावून घेतलेलं माप असतं. इथं अंगावर मोजलेला मुंढाघेर सोळा इंच आहे, त्याच्या अर्ध आठ इंच इथं आपल्याला पाहिजे. उरलेला आठ इंच समोरच्या भागाला जाईल. वरती आपण अर्धा इंच सोडलंय ते शोल्डर शिवायला जाईल. इथं मुंढाघेर बरोबर आठ इंच आलाय. चार्टनुसार शोल्डर आणि मुंढा खोली घेतली तर जनरली हा मुंढाघेर मापाप्रमाणे अगदी बरोबरच येतो. शोल्डरची पट्टी मला तयार अडीच इंच पाहिजे. शोल्डर शिवण्यासाठी अर्धा इंच मार्जिन जाईल, ते वाढवून तीन इंच पट्टी घेतली. इथं आपला जितका गळा असेल त्याच्यामध्ये शोल्डर शिवण्यासाठी अर्धा इंच मिळवून टाकायचं असतं. मला नऊ इंच गळा पाहिजे, त्यामुळे अर्धा इंच वाढवून मी साडेनऊ घेतलं. ही गळा रुंदीसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त ठेवू शकता. वेगवेगळे गळ्याचे आकार प्रमाणबद्ध रीतीने कसे द्यायचे ह्याचा पण एक स्वतंत्र व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही तो सुद्धा बघू शकता. यानंतर मागच्या बाजूचा टक्स घ्यायचा आहे. त्यासाठी कमरेकडे हे जेवढं अंतर आहे त्याचा बरोबर मध्य काढायचा. तुमचं जितकं काही अंतर आलं असेल त्याच्या मध्यभागी तुम्ही हा टक्स घ्यायचा आहे. गळ्याला समांतर किंवा अर्धा इंच खालीसुद्धा हा टक्स तुम्ही घेऊ शकता. टक्ससाठी इथं आपण एक इंच एक्स्ट्रा घेतलं होतं, तर ह्या रेषेच्या दोन्ही बाजूला अर्धा अर्धा इंच टाकायचं, म्हणजे दोन्ही मिळून बरोबर एक इंचाचं आपलं अंतर कव्हर होईल. तुम्ही जर हे असं सरळ कटिंग करून शिवून बघितलं तर तुमच्या असं लक्षात येईल की टक्स शिवल्यानंतर हा मार्जिनकडचा भाग खाली तिरका होतो. आपण पाहिजे तर ते नंतरसुद्धा कट करून टाकू शकतो, पण मी कटिंग करतानाच ह्या बाजूला पाऊण इंच वर घेऊन हे टक्सकडे तिरकं जोडत असते. ह्याच्यामुळे शिवल्यानंतर हा भाग सरळसुद्धा येईल आणि कमरेच्या बाजूला थोड्याफार चुण्या पडतात त्यासुद्धा कमी होतील. टक्स शिवल्यानंतर हा गळासुद्धा पसरतो आणि ह्या बाजूला थोडंसं टोक येतं, त्याच्यामुळे आपला गळा उतरू शकतो. म्हणून या गळ्याच्या बाजूला पाव इंच उतार द्यायचा.
मागच्या भागाची आकृती काढून झाली आहे. या मागच्या भागाच्या आधारेच आपण पुढच्या भागाचं कटिंग करणार आहोत, त्यामुळे मी आधी हे कापून घेते. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक जरूर करत जा. तुम्ही लाईक केलं तर हा व्हिडिओ यूट्यूबकडून अजून जास्त लोकांना दाखवला जातो. आता मी हा दुसरा पेपर घेतला आहे, ह्याच्यावर आपण समोरच्या भागाची आकृती काढायची आहे. मी कटोरी सेपरेट वाढवत नाही, त्यामुळे कटोरी वाढवण्यासाठी एका बाजूला दोन इंच इतकी जागा मी सोडून देते. दोन इंचावर एक रेषा आखून घ्यायची आणि तिथून पुढे माप टाकायचं. हा जो एक्स्ट्रा सोडलेला भाग आहे हा आपल्याला कटोरी इथेच वाढवण्यासाठी उपयोगी पडतो. एकाच ठिकाणी कटोरी वाढवत असल्यामुळे ही पद्धत समजायला खूपच सोपी जाते आणि ब्लाऊजसुद्धा फिटिंगला तर छान बसतोच. आता इथे एकतर आपण मागच्या भागासारखीच शोल्डर आणि मुंढ्याची मापं टाकून घेऊ शकतो किंवा हा मागचा भाग आहे तसाच इथे आखून घेऊ शकतो. याच पद्धतीने कोणत्याही मापाच्या फोर टक्स ब्लाऊजचं सुद्धा चार्ट सकट कटिंग मी करायला पाहिजे असेल तर मला कमेंट करून सांगा, मी तो सुद्धा व्हिडिओ नक्कीच बनवेन. तसंच चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर येणारे नवीन व्हिडिओज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या संपर्कातल्या शिवणकाम करणाऱ्या व्यक्तींसोबत हा व्हिडिओ शेअरसुद्धा करा. ब्लाऊजच्या कितीही वेगवेगळ्या फॅशन आल्या तरी टेलरकडे शिवायला येणाऱ्या ब्लाऊजपैकी ऐंशी टक्के ब्लाऊज हे कटोरीच असतात, त्यामुळे हा फक्त एक प्रकार शिकूनसुद्धा तुम्ही टेलरिंग व्यवसायाची सुरुवात करू शकता. सगळी मापं आहे तशी आखून झाल्यानंतर आता आपल्याला पुढच्या भागाची मापं टाकायची. पुढचा गळा आपल्याला जितका पाहिजे त्यामध्ये अर्धा इंच मिळवून टाकायचा आणि पुढची गळा रुंदी मात्र अडीच ते पावणे तीन इंचापेक्षा जास्त टाकायची नाही. समोरचा गळा जास्त करून गोलच दिला जातो. हा गळ्याकडचा पाव इंच उतारसुद्धा समोर पण द्यायचा. हा आपण मुंड्याचा आकार आखलाय तो मागच्या मुंढ्याप्रमाणे आहे, पण पुढचा मुंढा थोडासा खोल असतो. तर इथं आपण शोल्डर आणि मुंढ्याचं व्यवस्थित माप टाकून घेऊया. मागच्या बाजूला आपण एक इंच घेतलं होतं, पण इथे अर्धा किंवा पाऊण इंचच घ्यायचं. दीड इंचावर आपली मार्जिनची रेषा होती ती सुद्धा इथं आखून घेते. पुढची मापं टाकायला आपल्याला सोपं जाईल. इथं जरी आपण मागच्या भागाप्रमाणेच उंची आखून घेतली असली तरी पुढच्या भागाची उंची आपल्याला वेगळी ठेवावी लागते, कारण खाली आपण योगपट्टी जोडतो. तर पुढच्या भागाची उंची किती ठेवायची, इथं टक्स कितीपर्यंत शिवायचा, ह्यासाठी आपल्याला हा चार्ट उपयोगी पडणार आहे. तुम्ही व्हिडिओ इथेच थांबून हा चार्ट लिहून घेऊ शकता किंवा याचा स्क्रीनशॉटसुद्धा काढून घेऊ शकता. याच्यामुळे नंतर छातीनुसार कोणकोणती मापं किती घ्यायची आहेत हे तुमच्या लक्षात येईल.
सगळ्यात आधी आपल्याला जे माप घ्यायचं आहे ते घ्यायचं आहे टक्स पॉईंट किंवा टक्स लाईन. इथं मी प्रत्येक फुलबसच्या मापानुसार तुम्हाला टक्स लाईन किती घ्यायची आहे हे लिहून दिलेलं आहे. आत्ता आपण छत्तीस फुलबसच्या मापाने कटिंग करतोय, त्यामुळे आपण टक्स लाईन दहा इंचावर घ्यायची आहे. दोन ठिकाणी दहा इंचावर मोजून घ्यायचं आणि ही सरळ रेषा आखून घ्यायची. इथपर्यंत आपला टक्स शिवला जातो आणि इथंच आपलं फुलबसचं माप टाकलं जातं. आता समोरच्या भागाच्या उंचीसाठी या टक्स लाईनच्या दोन इंच खाली घ्यायचे. ही आपली समोरच्या भागाची उंची असेल. इथं चार्टमध्ये दिल्याप्रमाणे सगळ्या मापांसाठी टक्स लाईनच्या दोन इंच खाली आपण समोरच्या भागाची उंची घेतोय. ही समोरची उंची आणि ही रेषा ह्यातलं अंतर मोजून घ्यायचं. त्याच्यात अर्धा इंच मिळवून आपल्याला योगपट्टीची उंची घ्यायची असते. इथं हे अंतर दोन इंच आलं आहे, कारण आपली ब्लाऊजची उंची तेरा इंच आहे. आता ह्याच मापासाठी आपण जर साडेतेरा किंवा चौदा इंच उंची घेतली असती तर हे अंतर अडीच किंवा तीन इंच आलं असतं आणि मग त्यात अर्धा इंच मिळवून आपण त्याप्रमाणे योगपट्टीची उंची ठेवली असती. आता सगळ्यात आधी आपल्याला कटोरीचा आकार आखून घ्यायचा आहे. त्यासाठी गळ्याच्या रेषेवर साडेचार ते पाच इंच घ्यायचं. मुंड्यातून सगळ्या मापांसाठी दोन इंच घ्यायचं आहे. या समोरच्या उंचीच्या रेषेवर आपण एक अंतर घ्यायचं असतं, त्याला आपण ए ते बी म्हणूया. तर ते फुल बसनुसार किती घ्यायचं हे मी इथं चार्टमध्ये दिलं आहे. अठ्ठावीस ते चौतीससाठी हे अंतर दोन इंच घ्यायचं आहे. त्यानंतर छत्तीस आणि अडतीस फुल बससाठी अडीच इंच घ्यायचं. चाळीस आणि बेचाळीससाठी पावणे तीन आणि त्याच्यापुढे सगळ्यांना तीन इंच. इथं फुल बस छत्तीस इंच आहे, त्यामुळे मी अडीच इंच घेतले. आता हे तिन्ही पॉईंट जोडत कटोरीचा गोल आकार द्यायचा. यानंतर कटोरीची रुंदी किती घ्यायची ते बघूया. या रेषेवर आपल्याला कटोरीची रुंदी टाकायची असते, त्यासाठी फुलबसचा दहावा भाग हे माप आपल्याला लागतं. चार्टमध्ये तुम्ही बघू शकता छत्तीस इंच फुलबससाठी आपल्याला साडेतीन इंच दहावा भाग घ्यायचा आहे. आधी एकदा साडेतीन इंच आणि त्यानंतर पुढे अजून एकदा साडेतीन इंच इतकी आपल्याला कटोरीची रुंदी घ्यायची आहे. हे मापसुद्धा फुलबसनुसार किती घ्यायचं हे मी या चार्टमध्ये दिलेलं आहे. हा दहावा भाग काढण्याचा सोपा फॉर्म्युला सांगायचा तर आपलं फुलबसचं जे माप आहे ते लिहून घ्यायचं आणि त्या दोन इंचामध्ये एक पॉईंट द्यायचा, तो त्या अंकाचा दहावा भाग असेल. तीन पॉईंट सहा म्हणजे साधारण साडेतीन इंच होतं.
त्यामुळे या टक्स लाईनवर आधी एकदा साडेतीन आणि परत अजून एकदा साडेतीन इतकं घेऊन ही झाली आपली कटोरीची रुंदी. एकाच पेपरवर इथल्या इथेच आपली कटोरी वाढवली गेली. हा मधला आपला टक्स पॉईंट आला, तो खाली जोडून घ्यायचा आणि ही रेषा एक इंच खाली वाढवायची. कटोरीचा तळाचा आकार नेहमी थोडा गोल द्यायचा. इकडे योगपट्टीसाठी एक इंच वर घ्यायचं. हे सगळ्या मापांना एकसारखंच राहील. तसंच आपण टक्सची रेषा एक इंच खाली वाढवतो, ही सुद्धा सगळ्या मापांना एकच इंच वाढवायची. तुम्हाला आठवत असेल मागच्या भागाला आपण पाऊण इंच वर घेतलं होतं मार्जिनकडे, तसंच आता पुढच्या भागाला सुद्धा पाऊण इंच वर घ्यायचं. इकडे एखादा इंच सरळ सोडून मग हे असं तिरकं जोडून घ्यायचं, म्हणजे ह्या भागाची उंची कमी होणार नाही. बरेच लोक कटोरीचा टक्स सरसकट दीड इंचाचा शिवतात, पण आपण या रेषेवर कमरेचा चौथा भाग इतकं माप टाकून घ्यायचं आहे. इथं कंबर तीस इंच आहे, त्याच्यामुळे चौथा भाग होईल साडेसात इंच. तर इथे मी साडेसात इंच मोजून घेतलं आणि हे जे उरलेलं अंतर आहे ती आपली टक्सची रुंदी होईल. हे साडेतीन इंच आहे, त्याच्या अर्ध करून पावणे दोन पावणे दोन इंच असं या रेषेच्या दोन्ही बाजूला मी टक्स शिवणार. आता इथे जर तीसच्या ऐवजी अठ्ठावीस कंबर असती तर या रेषेवर आपण सातच इंच टाकलं असतं आणि मग आपली टक्सची रुंदी वाढली असती. त्यामुळे या रेषेवर तुमचं जितकं कमरेचं माप असेल त्याचा चौथा भाग टाकायचा मार्जिन सोडून, आणि नंतर उरलेलं जेवढं अंतर असेल त्याचा अर्ध ह्या रेषेच्या दोन्ही बाजूला टाकायचं आणि तितक्याच रुंदीचा टक्स शिवायचा. या टक्सच्या अर्धा इंच आत मी अजून एक त्रिकोण आखणार आहे. कापताना आतल्या त्रिकोणावर कापायचे, म्हणजे अर्धा इंच मार्जिन सोडत शिवलं की आपल्याला पाहिजे तितका टक्स बरोबर शिवला जाईल. मला कमेंट्समध्ये बऱ्याच वेळा विचारलं जातं की टक्सची उंची किती शिवायची, रुंदी किती शिवायची, तर ते अर्थातच आपल्या मापानुसार ठरतं. यानंतर हे पेपर कटिंग कपड्यावर कशा पद्धतीने टाकायचं, म्हणजेच कोणता भाग उभ्या कपड्यात टाकायचा, कोणता आडव्या आणि कोणता तिरक्या कपड्यामध्ये, हे मी सांगणार आहे. हे भाग आपण कपड्यावर कशा पद्धतीने टाकतो ह्याच्याने सुद्धा फिटिंगला भरपूर फरक पडतो. याशिवाय ब्लाऊजची जी योगपट्टी आहे ती सुद्धा मी डायरेक्ट कपड्यावरच कापणार आहे. मी कटिंग करताना मागचा भाग आणि योगपट्टी नेहमी कपड्यावरच टाकते. पेपर कटिंग फक्त समोरच्या भागाचंच करते. मागचा भाग कपड्याच्या घडीच्या बाजूला आणि उभ्यामध्येच टाकलाय. हे उभ्या कपड्यामध्ये ह्यासाठी टाकायचं की आडवा कपडा असतो तो ताणतो आणि ब्लाऊज हा अंगाला घट्ट बसणारा कपडा आहे, तर आपल्याला हालचाल करायला सोपं जावं म्हणून हे काही भाग आपल्याला उभ्या कपड्यात टाकायचे असतात.
कटोरीच्या बाजूचा भागसुद्धा उभ्या कपड्यामध्ये टाकायचा आणि त्याला फक्त आपण कटोरी जोडतो त्या बाजूला अर्धा इंच मार्जिन द्यायचं. कटोरी नेहमी तिरक्या कपड्यामध्येच टाकायची, कारण तिरका कपडा ताणतो आणि त्यामुळे कटोरीचं फिटिंग अगदी छान बसतं. कटोरीला बाजूचा भाग जोडण्यासाठी आणि हुकलूप पट्ट्यांसाठी असं दोन्ही बाजूंना अर्धा अर्धा इंच मार्जिन द्यायचं. हे तिन्ही भाग तर आपण टाकले. आता योगपट्टी उभ्या कपड्यामध्ये टाकायची. आपलं दोन रेषांमधलं अंतर दोन इंच आलं होतं, त्यात अर्धा इंच मिळवून अडीच इंच इतकी मी योगपट्टीची उंची ठेवते. योगपट्टीची रुंदी ठेवायची तुमच्या कमरेचा जेवढा चौथा भाग असेल त्यात दोन इंच मिळवून, म्हणजेच इथे तीसचा चौथा भाग आला साडेसात, दोन इंच मिळवून साडेनऊ इंच मी रुंदी घेतली. आता जितकी योगपट्टीची उंची असेल त्यापेक्षा एक इंच जास्त इकडे टाकायचं. तिकडे अडीच घेतलंय तर मी इकडे साडेतीन घेते. आता फक्त या ब्लाऊजची बाही कटिंग करायची राहिली आहे. तर कोणत्याही मापाची बाही कशी कटिंग करायची हे आपण सविस्तरपणे पुढे बघणार आहोत. कोणतंही पेपर कटिंग करून झाल्यानंतर मी त्याची सगळी मापं प्रत्येक भागावर टाकून ठेवत असते. त्यामुळे त्याच मापाचा किंवा त्याच व्यक्तीचा ब्लाऊज परत कधी कटिंग करायचा असेल तर त्यावेळी मला हेच पेपर कटिंग उपयोगी पडेल. बाही कटिंग करताना आपल्याला तीन मापं तरी लागतातच. पहिलं म्हणजे बाहीची लांबी, हाताचा काखेच्या इथला दंडघेर, म्हणजे जिथं आपल्या दंडाचं माप सगळ्यात जास्त असतं तिथला दंडघेर मोजायचा. याला आपण बायसेप राऊंड असं सुद्धा म्हणू शकतो. यानंतर आपली बाही लांबी सहा, सात, आठ किंवा नऊ, दहा सुद्धा असेल तर जिथपर्यंत ती आपली बाहीची लांबी येते बरोबर तिथला दंडघेर मोजायचा. हे दोन्ही दंडघेर मोजताना आपण अंगाबरोबर मोजायचेत. यांच्या व्यतिरिक्त आपल्याला मुंडा खोली हे एक माप लागतं, ते आपण आपल्या फुलबसच्या मापानुसार घेत असतो. तर इथं हा मी जो चार्ट दिलाय तो तुम्ही पाहिजे तर वहीत लिहून घेऊ शकता. म्हणजे छातीच्या मापानुसार बाहीला आपल्याला मुंडा खोली किती द्यायची आहे हे तुमच्या सहज लक्षात येईल. सरसकट अडीच किंवा तीन इंचाची मुंडा खोली घेण्यापेक्षा मापानुसार मुंडा खोली घेणं जास्त चांगलं. सगळ्यात आधी हा प्रश्न येतो की बाहीची घडी किती घ्यावी. तर आपण जो सगळ्यात वरचा दंडघेर घेतलेला असतो म्हणजेच बायसेप राऊंड, त्याचं अर्ध करायचं आणि त्यात मी दीड इंच मार्जिन मिळवते. आपण ब्लाऊजला एक, दीड किंवा दोन इंच जितकं मार्जिन घेतलं असेल तितकंच बाहीला सुद्धा घ्यायचं.
म्हणजेच आपण बाहीची घडी घेताना वरच्या दंडघेराचा किंवा बायसेप राऊंडचा अर्ध करून त्याच्यामध्ये मार्जिन मिळवतो आणि तितकीच आपण बाहीची घडी घ्यायची असते. इथे मी ज्या मापानुसार कटिंग करणार आहे त्याचा बायसेप राऊंड आहे बारा इंच, त्याचं अर्ध होईल सहा आणि मी दीड इंच मार्जिन घेते म्हणून सहा अधिक दीड साडेसात इंच मी इथं बाहीची घडी घेणार आहे. छातीचं माप कोणतंही असू देत, बाही कापताना बायसेप राऊंडच्या मापानुसारच कापायची, कारण कधी कधी काय होतं, छातीचं माप जास्त असलं तरी एखाद्याचा दंडघेर कमी असू शकतो किंवा छातीचं माप लहान आहे पण दंड जाड आहेत आणि दंडघेर जास्त भरतो, असं सुद्धा कधी कधी होतं. अशा वेळी आपण छातीच्या मापानुसारच बाही कटिंग केली तर मुंडा जोडताना कमी किंवा जास्त सुद्धा होऊ शकतो. तर इथं बायसेप राऊंड बारा, त्याचं अर्ध घेतलं सहा आणि त्याच्या बाहेर दीड इंच मार्जिन घेतलं. तुम्ही एक दोन इंच जितकं ब्लाऊजला घेतलं असेल तितकंच ह्याच्या बाहेर घ्या. हे झालं ब्लाऊजसाठी. पण कुर्ती किंवा ड्रेस कापत असाल तर आपण ड्रेसला अर्धा इंच लूजिंग घेतलेलं असतं, त्यामुळे ड्रेसची बाही कापताना बायसेप राऊंड आणि खालचा दंडघेर दोन्हींमध्ये आपल्याला अर्धा इंच लूजिंग घ्यायचं आणि त्याच्या पुढेच मार्जिन टाकायचं. आता ही बाही जर मी ड्रेससाठी कापत असते तर मी सहाच्या पुढे अर्धा इंच लूजिंग घेतलं असतं आणि त्याच्या पुढे दीड इंच मार्जिन घेतलं असतं. आधी मी साडेनऊ उंचीप्रमाणे कटिंग करून दाखवते. ही आहे आपली मूळ उंची साडेनऊ, जितकी आपल्याला तयार बाही पाहिजे. ब्लाऊज जर अस्तरचा असेल तर मी यामध्ये एक इंच मिळवणार आणि जर बिना अस्तरचा ब्लाऊज किंवा ड्रेस असेल तर मात्र त्यामध्ये दीड इंच मिळवायचं, कारण साध्या ब्लाऊजमध्ये आपण एक इंचाचा कपडा खाली फोल्डसाठी वापरतो आणि वरती अर्धा इंच शोल्डर शिवण्यात जातं. दुसऱ्या बाजूला सुद्धा उंची घेऊन मी उंचीची रेषा आखून घेते. इथं आपली अस्तरच्या बाहीची उंची येईल एक इंच खाली आणि साधी बाही असेल तर ही संपूर्ण उंची वापरली जाईल. वरती अर्धा इंच शोल्डर शिवण्यात जाईल आणि खालचं एक इंच कापड फोल्ड होण्यात जाईल. हे साध्या बाहीसाठी. ड्रेसच्या बाहीसाठी सुद्धा साध्या बाहीला दीड इंच मिळवायचं आणि अस्तरच्या बाहीला एक इंच मिळवायचं. उंचीची मापं समजली. आता ह्या घडीच्या विरुद्ध बाजूला आपल्याला मुंढा खोलीचं माप टाकायचे. हे आपण चार्टनुसार टाकतो, छातीच्या मापानुसार चार्ट दिलेला आहे. इथे मी चौतीस फुल बसनुसार कटिंग करते, त्यामुळे मी सव्वा तीन इंच मुंडा खोली घेणार आहे.
इथून दीड इंच किंवा दोन इंच जितकं मार्जिन असेल तेवढं सरळ घ्यायचं आहे. यानंतर आपल्याला मागच्या आणि पुढच्या मुंड्याचे आकार द्यायचे असतात. एकदा आपल्याला रेग्युलर कटिंग करायची सवय झाली की हे आकार आपण अगदी मोकळ्या हाताने सहज देऊ शकतो. सवयीने ते अगदी व्यवस्थितसुद्धा येतात. पण नवीन शिकत असताना मात्र थोडं कन्फ्युजन असतं. त्यामुळे नवीन शिकणाऱ्यांनी हे आकार कसे द्यायचे ते आता मी दाखवते. सगळ्यात आधी या पॉईंटपासून बाहीच्या मध्यापर्यंत एक सरळ रेषा आखून घ्यायची. या रेषेचा मध्य काढायचा आणि त्यानंतर हे जे उरलेलं अंतर आहे त्याचासुद्धा मध्य काढायचा. इथून अर्धा इंच वर एक पॉईंट द्यायचा. गडीच्या बाजूला दोन ते तीन बोटं किंवा एक दीड इंच सोडून मागच्या मुंड्याचा असा आकार देऊन घ्यायचा. इथून पाव इंच खाली घ्यायचं आणि हे मधले दोन्ही पॉईंट जोडत व्हिडिओमध्ये दाखवते तशा पद्धतीने पुढच्या मुंड्याचा खोल आकार द्यायचा. आपण मुंडा खोली व्यवस्थित छातीच्या मापाप्रमाणे दिले आणि हे आकार अगदी व्यवस्थित काढले तर बाहीला किंवा ब्लाऊजला मुंड्यामध्ये चुण्या वगैरे पडत नाहीत. इथं ही रेषा अगदीच सरळ ठेवण्यापेक्षा साधारण पाव इंच खाली असं तिरकं कापलं तरीसुद्धा चालतं. आता वरती बायसेप राऊंडचं अर्ध आपण आधीच घेतलेलं असतं, त्यामुळे फक्त जिथं बाही संपते तिथला दंडघेर राहिला. इथं बाही जिथं संपते तिथला दंडघेर दहा इंच आहे, त्याच्या अर्ध घ्यायचं पाच इंच आणि त्याच्या बाहेर दीड किंवा दोन इंच तुम्ही घेतलं असेल तितकं मार्जिन. अस्तरची बाही असेल तर हे असंच सरळ जोडलं जाईल, पण बिना अस्तरच्या बाहीला याच रेषेवर खालच्या दंडघेराचं माप टाकायचं आहे आणि मापाच्या या पॉईंटच्या खालच्या बाजूला थोडं बाहेर तिरकं घ्यायचं. हे जर तिरकं आतल्या बाजूला कापलं तर पट्टी फोल्ड करताना वरच्या बाजूला कापड कमी पडेल. अशाच प्रकारे अगदी सविस्तर आणि व्यवस्थितपणे कटोरी ब्लाऊजच्या पेपर कटिंगचा व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये हो किंवा येस लिहून पाठवा. सगळ्या मापांसाठीच्या चार्ट सकट कोणत्याही मापाच्या कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंग कसं करायचं आणि ते कपड्यावर कशा पद्धतीने टाकायचं याचा खास नवीन शिकणाऱ्यांसाठी स्पेशल व्हिडिओ मी लवकरच घेऊन येईन. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, तुमच्या काही शंका दूर व्हायला ह्याने मदत झाली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. तुमच्या संपर्कातल्या नवीन शिकणाऱ्या व्यक्तींसोबत हा व्हिडिओ शेअर करा आणि कटोरी ब्लाऊज कटिंगचा चार्ट सकट डिटेल्ड व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंट जरूर करा.
पुढच्या मुंड्याचा जो खोल आकार असतो तो आपण बाही उघडून एकाच बाजूने कापत असतो. हे आपलं लांब बाहीच्या मापाप्रमाणे कटिंग झालंय. ही जर आपली बाहीची लांबी पाच, सहा, सात, आठ अशी कितीही असली तरीसुद्धा कटिंगची पद्धत हीच राहील. फक्त आपली जितकी बाहीची उंची असेल तिच्यात अस्तरच्या ब्लाऊजच्या बाहीसाठी एक इंच मिळवायचं आणि साध्या ब्लाऊजच्या बाहीसाठी दीड इंच. बाकी फरक काहीच नाही. जसं आपल्याला सहा इंचाची बाही पाहिजे तर मी इथं साडेसात इंच उंची घेतली आणि साडेसात इंचावरच कट करून घ्यायचं. बाकी मापं अगदी सेम राहतात. अडीच, तीन किंवा साडेतीन इंचाची बाही कापायची असेल तर त्याची पद्धत मात्र थोडी वेगळी असते. त्याचा व्हिडिओसुद्धा मी लवकरच घेऊन येणार आहे. नवीन शिकणाऱ्यांसाठी उरलेल्या कपड्याच्या छोट्या छोट्या वस्तू, पायपुसण्या, गोधड्या, पिशव्या यांच्यापासून ते अगदी ब्लाऊज, ड्रेस अशा सगळ्या प्रकारचे व्हिडिओज आपल्या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. त्या सगळ्यांच्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत. ब्लाऊज किंवा ड्रेस व्यतिरिक्तसुद्धा काही शिकायची इच्छा आणि हौस असेल तर ते व्हिडिओज तुम्ही नक्कीच बघू शकता. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.